khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण एक नाईफ सेट घेऊन आलोय. नाईफ सेटचा व्हिडिओ हा बघा. हा नाईफ चाकू किती सुंदर दिसतोय आणि मस्त याची स्टील आहे. आणि असे मला 4 चाकू आणि एक कैची मिळाली. तर हा चाकू पण आपण हे दोन्ही चाकू आहेत ना, ह्याने कुठलीही भाजी मस्त चिरता येते. आणि ह्या जरासा मोठा चाकू आहे, याच्या धार आहेत ना, हे तिकडूनच आलेले आहेत, आपण काय घरी लावलेले नाही. आणि हा आगारो कंपनीचा चाकू आहे, दिसायला खूप सुंदरही दिसतात चाकू. आणि ही कैची आहे ना, कैचीने आपण मिरची, कोथिंबीर, जसं हाताला तिखट लागत नाही त्यासाठी हे देतात. या चाकूपैकी बघा एका चाकूने मी कसा कांदा कापलाय, खूप मस्त असा छान कापला जातो, चिरायलाही मस्त वाटतं. टोमॅटोही तसंच फटाफट चिरल्या जातो. मेन त्याची धार खूप छान आहे आणि त्याची जे हँडल आहेत ना, हँडलही खूप सुंदर आहेत, असे इझिली हातात बसतात, त्याच्यामुळे जास्त असं कापायला त्रास नाही आहे हात पकडायला चाकू. बघा किती सुंदर फटाफट कापल्या जातोय टमाटर, मस्त दिसतंय ना. असे काही आपण पटकन याने चिरू शकतो, कारण त्याची धार ॲक्च्युली ना एकदम जास्तही नाही, अशी एकदम कमी नाही, मस्त अशी धार दिली लागेल तेवढीच. आता ह्या मोठ्या चाकूने बघूया, याची धार मस्त दिसते आणि चाकूही खूप सुंदर दिसतोय हा. तर याने ना आपण चिकन कापून पाहूया. चिकनच्या याने ना मस्त असे पातळ स्लाइस येतात, छान असं फ्राय करायला याला मस्त येतं असं कापलं तर. तर मस्त असं इझिली कापलं जातं चिकन, किती सुंदर दिसतंय बघा. पातळ असे काप करून पण आपण तळू शकतो की नाही, याच्यासाठी हा मोठा चाकू उपयोगी येतो. आणि त्याच्यासोबत एक स्टँड पण मिळाले ॲगारोचं. आणि हे होल आहे ना, हे कैची ठेवण्यासाठी, आणि खालून त्यांनी अशी ग्रीप चांगली बसावं, चांगला फिट्ट स्टँड बसावं म्हणून ते रबरचे काहीतरी त्यांनी दिलेलं आहे असं लावून. आणि या सगळ्या जागा बनवल्या चाकूप्रमाणे, त्याच्या साईजप्रमाणे चाकू ठेवण्यासाठी. तर खूप सुंदर दिसतंय. आणि असा सेट काय माझ्याकडे नव्हता म्हणून मी घेतला आणि तुमच्याशी शेअर करावं वाटलं मला, म्हणून मी केला. माझं काही कंपनीशी काही हे नाही आहे की ते मला पैसे देतात किंवा काय, आता मलाही वापरूनच बघायचं आहे. तर सुंदर असं मला वाटला म्हणून मी घेतला. आणि अशाच आपल्या काही वस्तू मी किचनच्या घेऊन येत राहील आणि तुमच्याशी शेअर करील. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.